नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. उक्कडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा आणि केंद्रस्तरीय गुणदर्शन स्पर्धा, तालुकास्तरीय स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस शनिवार रोजी उक्कडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सरपंच यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने दरवर्षी बालानंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. बाल आनंद बाजारात विद्यार्थ्यांनी भाजीपाला, खाऊ, किराणा, भेळ, पाणीपुरी, वडे आणि फळे अशा विविध दुकाने थाटली होती. या बाल आनंद बाजारात खरेदीसाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. तिळवणी येथील विविध गुणदर्शन स्पर्धेत शाळेच्या विद्यार्थ्यांनी नऊ पारितोषिके मिळविली. कुमारी श्रद्धा वाल्मिक निकम हिने वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आणि हस्ताक्षर स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला. वक्तृत्व स्पर्धेतील बालगटातील ईश्वरी अमोल निकम हिने प्रथम क्रमांक मिळवला. वेशभूषा सादरीकरणात आणि वैयक्तिक गीत सादरीकरणात अवनी रवींद्र निकम हिने प्रथम क्रमांक मिळवला. तालुका गट शिक्षणाधिकारी शेख मॅडम आणि केंद्रप्रमुख भांडसाहेब यांच्या मार्गदर्शनात येसगाव येथे तालुकास्तरीय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी चार पारितोषिके मिळविली. वेशभूषा सादरीकरण बालगटात सुदर्शन अंबादास बागुल याने प्रथम क्रमांक मिळवला. समूहगीत लहान गटात प्रथम क्रमांक, वैयक्तिक गीत गायन बालगटात समृद्धी प्रकाश चक्रनारायण हिने द्वितीय क्रमांक मिळवला. सांस्कृतिक कार्यक्रम लहान गटात द्वितीय क्रमांक मिळवला. विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संतोषी चव्हाण मॅडम, प्राथमिक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल वही आणि पेन देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. बाल आनंद मेळावा आणि विविध गुणदर्शन स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा यासाठी उपशिक्षक श्रीयुत विकास राजेंद्र वाघसर, युवा प्रशिक्षक कुमारी गायत्री रावसाहेब शिंदे मॅडम आणि शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती संतोषी बळीराम चव्हाण मॅडम यांनी अथक परिश्रम घेत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
किती पैसे झाले?
एक एकशे चाळीस.
एकशे चाळीस. काय आणलं होतं तू?
घुगऱ्या.
आता या ठिकाणी बाल आनंद मेळावा अ, उक्कडगावच्या शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये भरत चालू आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना भेटत असताना असं लक्षात आलं की विद्यार्थ्यांना व्यावहारिक नॉलेज याच्या माध्यमातून मिळावं, हा या पाठीमागे उद्देश असतो. तर आज आपण या दिदीला विचारूया. दिदी, अ, तू काय आणलं होतं माल?
वडेपाव.
वडेपाव आणले. अं, किती रुपये हे वडेपाव तू आणले का?
हो हो.
संपले तुझेवाले? म्हणजे एक चार पाच वडे त्यामध्ये शिल्लक आहे, म्हणजे तिने माल विकलाय संपूर्ण. किती किती खर्च आला होता तुला अंदाज?
ती तीनशे.
तीनशे रुपयापर्यंत खर्च आला होता. आणि अं, याचे मग पैसे झाले किती?
सहाशे.
सहाशे रुपये झाले, म्हणजे तुला डबल नफा मिळाला, बरोबर? मग काय वाटतं, याच्यातून आनंद वाटला का तुला?
हो.
तरी हे पैसे कुणाला देणार आता?
पप्पाकडे.
पप्पाकडे देणार. म्हणजे बघा, विद्यार्थ्यांना आपल्या व्यवहारातून आलेला नफा हा पप्पांना दिला पाहिजे. आणि मग आईने तळले का?
हो.
हा, मग आईला पण द्यायला पाहिजे ना पैसे?
हो.
देशील ना?
हो.
हा, आईने बनवले ना?
हो.
बरं.
ईश्वरी.
ईश्वरी, तू काय आणलं होतं?
मी चिप्स पॅकेट आणि अ, मुलांना खायला.
हा, संपला का माल तुझा?
हो. शेंगदाणे.
खारे शेंगदाणे. किती रुपयाचे, किती खर्च आला तुला? झाले का तुझे वसूल? किती झाले?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव रुपये.
छान वाटला आणि लहान मुलांना या पद्धतीनं थोडीशी प्रे प्रेरणा भेटते आणि गावामध्ये थोडंसं कसं झाल्याच्या नंतर मुलांचं व्यावहारिक ज्ञान बी वाढतं आणि आर्थिक अ, त्यांना आर्थिक सगळी समज येते बुवा, दहा रुपयाला काय विकलं पाहिजे, पाच रुपयाला काय विकलं पाहिजे. आत्ताच्या या विज्ञान युगामध्ये थोडंसं लहानपणापासूनच थोडे त्यांचे संस्कार जर चांगले झाले तर अशा पद्धतीनं जे कार्यक्रम होतात हे अतिशय चांगले आहे आणि त्याबद्दल सरांचे आणि मॅडमचे आभार मानतो.
आपल्या उक्कडगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा <clears throat> या मा- इथे बाल आनंद महोत्सव सुरू आहे आणि या बाल आनंद महोत्सवामध्ये भरपूर आपल्या विद्यार्थ्यांनी व्यावहारिक ज्ञानाच्या दृष्टिकोनातून जे उपक्रम आपल्या शाळेत राबवले जातात, इतरही कार्यक्रम राबवले जातात. जयंती असं प्रत्येक आपल्या महापुरुषांच्या प- जयंती असतील, पुण्यतिथी असतील, त्याचप्रमाणे आपले स- <clears throat> प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिन हे उत्साहात मोठ्या उत्साहात मानले जातात. आणि आपल्या शाळे म- आपल्या जिल्हा परिषदेमार्फत जे विविध गुणदर्शन स्पर्धा असतात, केंद्रस्तर, राज्य, तालुका स्तर, आतापर्यंत आपल्या रा- केंद्रस्तर आणि तालुका स्तरापर्यंत ज्या स्पर्धा या पूर्ण झालेल्या आहे. आणि केंद्र स्तरामध्ये आपल्या उक्कडगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेने घवघवीत यश क- प्राप्त करून जवळजवळ आपल्या नऊ बक्षिस, काही याच्यात प्रथम क्रमांक तर काही याच्यात द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. आणि त्यानंतर आपल्या केंद्र तालुकास्तरीय स्पर्धेत देखील आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत असतील, वेशभूषा प- याच्यात असतील, सामूहिक सामूहिक गायन स्पर्धा असतील, अ, एकांकिका स्पर्धा असतील, यामध्ये प्रथम द्वितीय क्रमांक पटकावलेले आहे आणि शाळेचा स्तर अतिशय आपल्या तालुक्यामध्ये आपल्या शाळेचे नाव उंचवलेलं आहे. आणि जिल्हास्तरीयवर आपले विद्यार्थी एक- येत्या अकरा तारखेला अहमदनगर येथे जाणार आहे. त्याच्या त्याच्यामुळे या जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन पालकांचा बदललेला आहे आणि भरमी म्हणजे पालकांना कमी खर्चामध्ये शिक्षण उपलब्ध होण्याचं काम हे जिल्हा परिषदेमार्फत होत असतं आणि असे विद्यार्थी चमकतात. आणि आमच्या उक्कडगाव शाळेने केंद्र स्तरावर नऊ बक्षीस मिळवली, तालुका स्तरावर पाच बक्षीस मिळवली. आता ती अकरा तारखेला आता नगरमध्ये जाणारच आहे. तिथेही आमचे विद्यार्थी जरूर प्र- प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक घेऊनच येतील हे आम्हाला विश्वास आहे. आमचे शिक्षक लोक सगळे आम्हाला वेळोवेळी त्यांना जे अडचणी येतात ते तर त्यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना असतातच, परंतु पालक म्हणून आमच्या काही मदतीची गरज असली तर ते आम्हाला वेळोवेळी बोलावून घेतात आणि आम्हाला सांगतात. त्या पद्धतीने आम्ही सर्व पालक एकत्र येऊन त्यांना स- होईल ते- शक्य होईल तेवढे सहकार्य आम्ही करत असतो आणि
एकदम आनंद वाटला. लेकरांना हे समजलं पाहिजे का कोणत्या रूपाने आपण पैसा कमवला पाहिजे, कारण आजकालची रीत म्हणजे पैशाची खूप काही गरज असते, ही एक काळाची गरज असते. पैशासाठी अनेक कष्ट करावे लागतात आणि हे लेकरांच्या लक्षात येते.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उक्कडगाव येथे खूप अ, मोठ्या उत्साहामध्ये बाल आनंद मेळावा हा आयोजित केला होता आणि त्याला प्रतिसाद म्हणून आज सर्व अ, गावातील सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते आणि खरंच त्यांनी आज बाल आनंद मेळाव्याचा आनंद प्रत्येक जणांनी घेतलेला आहे. या उपक्रमाद्वारे मुलांना आपण व्यवहारिक ज्ञान मिळणं हे खूप गरजेचं आहे. आज पालक बेसिक ज्ञान असतं हे खूप महत्वाचं आहे आणि ते बेसिक ज्ञान, व्यवहारिक ज्ञान हे आपल्या मराठी शाळेमध्ये उपलब्ध होतं. मराठी शाळेमध्ये सर्वंकष मूल्यमापन ह्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा केला जातो आणि सर्व पालकांना मी अशी विनंती करते की आपल्या मुलांचं अ, जे ऍडमिशन असतं पहिलीचं, त्यांनी आपल्या मराठी शाळेमध्येच घ्यावं, कारण की मराठी शाळा ही सगळ्यात भारी शाळा आहे आणि सगळे विद्यार्थी हे जिद्दी असतात, प्रामाणिक असतात आणि अ, ते आपले जी गुणवत्ता आहे ती खूप छान प्रकारे इथं अ, त्या गुणवत्तेला आपण अ, विकसित करत असतो. तर आज अ, उखडगावमध्ये जे विविध गुणदर्शन स्पर्धा झाल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये केंद्रस्तरीय पातळीवर आज नऊ पारितोषिक आपल्या शाळेने मिळवलेले आहे आणि त्यानंतर तालुका अ, स्तरवर सुद्धा हे विविध गुणदर्शन स- अ, आयोजित केले होते, तिथं सुद्धा चार पारितोषिक आपण तिथे मिळवलेले आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मी अ, शाळेच्या मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम मी स- अभिनंदन करते. धन्यवाद.
आमच्या या उक्कडगाव विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावर जे विविध क्रमांक पटकवले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
खरोखर यांनी असा मेळावा घडवून आणला की आपण मुलांना नुसतं शिक्षण म- या क्षेत्रात एक करतो, पण या याच्यामध्ये असं वाटतं की मुलांना सर्व शिकायला भेटतात. भाजीपाला असन, काय असन, काही टायमाला आपण सुद्धा भाजीपाला गेला असन तर काही वस्तू आपण विसरतो, पण याच्यापासून आज शिकायला मिळतं का व्य- व्यावहारिक ज्ञान सुद्धा याच्यापासून होतं आणि चांगल्या पद्धतीने वळण लागतं की आज असे मुलांना आटम आणले तर खाण्याचे खूप आटम त्यांच्यामध्ये होते, भाजीपाला असेल, असे बरेच आटम मुलांनी आणले की एवढे चिमुकले मुलं, पण यांच्यापासून असं शिकण्यासारखं आहे की यांना असं कार्यक्रम केल्यानंतर मुलांमध्ये उत्साह वाढतो.
त्यांची शिक्षण शिक्षणाचे उत्साह वाढतो, या व्यावहारिक ज्ञान ज्ञानाचा उत्साह वाढतो आणि खूप असा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आहे. आणि एक शाळेमध्ये कॅम्प्युटर पण आलेले, अं, चव्हाण मॅडम असतील, वाघ सर असतील, शिंदे मॅडम असतील, हे खूप अं, चांगला शिकण्याचा प्रयत्न करतात. आता ब- सगळ्या मुलांना कॅम्प्युटर आलेले, ते सुद्धा ते थोडे थोडे शिकू राहिले आणि मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्व शाळेचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.